चालू. पहिला चेंडू डिलिव्हर झाला इथं आणि पहिल्या चेंडूवरती कलात्मक गोलंदाजी पाहिली आपण नवलाई आंबवली संघाकडून. जातो पुन्हा एकदा चेंडू जाऊन स्थिरावतो तो सौरभ याच्या हातामध्ये. तुषार पुन्हा एकदा असुर्डे 11 संघासाठी ऑन स्ट्राईक वरती. पुन्हा एकदा इथं डेंजर झोन आणि इथं मिळते हॅट्रिक. तिसऱ्या षटकामध्ये हॅट्रिक मिळते ती बंटीला. काय प्रदर्शन आहे नवलाई संघाचं. उल्लेख टाकलेला चेंडू, चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे आणि पुन्हा एकदा बॅक टू बॅक चौथा विकेट. पुन्हा एकदा शेवटच्या चेंडू मध्ये मॅजिक बॉल, यॉर्कर बॉल टाकलाय, केलं त्रिपळाचित.